नमस्कार मंडळी, शुभ सकाळ सर्वांना. तर बघा समू उठली. किती वाजता उठली मम्मी समू?
आत्ता उठली.
आत्ताच उठली. आणि या घरात आल्यापासून इतकी खेळती ती, बिलकुल रडून नाही राहिली, नुसती खेळती हसती आहे ना समू?
सात वाजेपर्यंत झोपली ना ती इथं.
आ इथं सात वाजेपर्यंत झोपली आणि आता उठली का तेव्हापासून तिला टाकलेलं आहे, तिथंच खेळू राहिली. हा ना, असंच खेळा. तरी तर आजी आलेली आहे. आजी मम्मी चहा पितीये. आत्ता मी चहा केली. आणि याच्यात काय करते मम्मी?
त्याच्यामध्ये कारले टाकले. आता आत्या भाकरी टाकून घेईन अलीकून. आणि सामान कसं कसं ठेवलं ते दाखव आपलं.
हे बघा, इथं भांड्याचं रॅक आहे, इथं फ्रीज ठेवलेलं आहे, इथं आता कपाट लावायची, इथं काय लावायचं मम्मी?
तिथं दोन कपाट आणि तिकडे कोपऱ्यामध्ये देवघर लावायचं.
इथं देवघर लावायचंय. मी आज दाखवल तुम्हाला देवघर, अं, देवपूजा झाल्याच्या नंतर. इथं कपाट लावायचे. इथं आम्ही आज सगळं आमचं भंगार सामान म्हणजे असं कोट्या, झाडू हे ते सगळं टा ठेवलेलं आहे एका साईडला. आता कोंबूनच ठेवलेलं आहे, सध्या जागा कमी. इथं इकडं पलंग आहे, इथं बाज आहे आणि इथं बी बिन म्हणजे कपडे हे ते सामान ठेवलेलं आहे.
तर इकडं सोनूचा नाईचा चहा झाला, आजीचा पण झाला. आता मी चहा घेते, तर या चहा घ्यायला.
अरे बघा, आम्ही आलेलो आहे आमच्या शेतामध्ये. इथं मम्मी आणि पप्पा मक्काचे कणस आहे त्याच्यावरची पट्टी काढताय.
काय झालं यावर्षी, आता ह्यो पाऊस पाडायचा टाइम नाही आमच्याकडे. दहा बारा दिवसापासून पाऊस चालू आहे. हे मक्काचे कणस जे आहे ना, तर याला थोडंसं उघडं करावं लागत. काय झालं मंडळी, यंदा ह्यो अवकाळी पाऊस, अवकाळी पाऊस म्हणजे जे सीझन राहतं पावसाळ्याचे चार महिने, त्याच्या व्यतिरिक्त जो पाऊस पडतो त्याला अवकाळी पाऊस म्हणते. यंदा ह्या टायमाला पाऊस पडू राहिला. आता हिवाळा लागेल, आता हिवाळ्यात पाऊस पडू राहिला. या गावाला थंडी पाहिजे राहती, तर त्याला थंडी नाही. आणि हे कणस जे दाबून टाकेले, तर या पाय घामळतं आतून दाबून टाकल्यामुळं, तर हे कणस झाकून टाकेले, या पाय असे खराब होऊ राहिले. याला ही बुरशी आली पाय पाय.
कोम फुटरायले काय?
पाऊस चालू आहे त्याच्यामुळं आम्ही पट्टी खाली झाकून टाकतो ना, त्याच्यामुळे ह्या असे खराब होऊ राहिले. आता याला रेट कमी मिळन, अवघड आहे शेती करणं. आता हे सगळे पलटी देणं आहे, म्हणजे कांद्याला जसं फेरून काढते ना तशातला प्रकार आहे. आता याला उकरून खालचे कणस वर करणं अवघड आहे. तर आता हे आज तर काही शक्य नाही. आज रूम खाली करणं चालू आहे ते फरशीचं, दोन चार दिवसानं करू. तर बघू शकता पावसा पावसाच्या पाण्यावर या असा गहू उगून आला आपला. त्याच्यावर आता काहीतरी घेणं पडन, बुरशीनाशक वगैरे. त्याला पाऊस चालत नसतो जास्त. इथं हरभरा लावला आम्ही, मूग लावायचा होता. एका ताईने विचारलं होतं या दिवसात येतो का, तर येतो मूग या दिवसात बी. आमच्या चुलत्यानं लावला होता दोन तीन वर्षापूर्वी.
लावलेला आहे.
आता बी लावेले, पण आम्हाला बी नाही भेटलं तर हरभरा लावलं. मग आपल्याला हरभऱ्याची भाजी खाता येईल, हुरडा खाता येईल आणि झाले तर थोडेफार हरभरे बी होईल.
काय बी येईल खायला का मी
भाजीला कोंब येऊ राहील कोंब.
इथं. हा इथं कायची भाजी मम्मी? मेथीची भाजी ना.
हम्म
इथं कोमा आलेले बघा.
मेथी, पालक, शेपू सगळं टाकलेलं आहे.
लसूण पहा किती मस्त उगला.
हे बघा, या मधल्या आरीतला आणि इकडच्या आरीतला लसूण आहे.
लसूण लय भारी.
या पहा पहा किती मस्त उगला लसूण आपला.
अगोदर लावलेला आहे हा मोठा दिसू राहिला तो, आणि आता दुसऱ्या आरीतला आहे तो मागून लावलेला आहे तिसऱ्या दिवशी.
याला हा
इथं कांदे लावले आम्ही, कांदे.
कांदे बी शिलगले, मस्त भाजीपाला झाला आणि लसूण कांदे बी यावर्षी छान झाले.
हा याला खत नाही टाकेल
कशालाच खत नाहीये.
तर खत बी टाकू आता लवकरच आहे ना.
हम्म.
आज बी आम्ही भोकरदनला आलो होतो. नगर परिषदनं एक स्पर्धा ठेवली बायासाठी, जी बाई महिनाभर रोज सुका कचरा आणि ओला कचरा असा वेगळा वेगळा देईल घंटागाडीवाल्याजवळ, तर तिला एक पैठणी जिंकण्याची सुवर्ण संधी आहे. प्रत्येक वार्डातून एका बाईला पैठणी देण्यात येणार आहे. कोणी भोकरदनचं पाहत असलं व्हिडिओ तर त्यांनी लाभ घ्या, जिंकू शकता तुम्ही पण पैठणी. तो व्हिडिओ बनवला आणि मग तिथून आलो आम्ही फरशीच्या दुकानात. तर आपण लाल कलरच्या दगडात किचन वाटा बनवणार आहे. किचन वाट्याचं सामान घेतलं आज. तर किचन वाट्यावर लावण्यासाठी ही इटकरी कलरची आणि त्याच्यावरची फरशी घेतली आम्ही. ह्या कलरची यासाठी घेतली की ती लाल कलरच्या किचन वाट्याच्या दगडासोबत मॅच होईल. नमस्कार मंडळी,
नमस्कार.
काय जमू. तर आता वाजले पहा संध्याकाळचे साडेसात. आज काय झालं, आम्ही नगर परिषदचा व्हिडिओ काढला होता, त्याला आज एडिट केलं तर त्याच्यात बारा एक वाजले. परत आज दुसरा व्हिडिओ शूट केला आम्ही नगर परिषदचा आणि मग त्याच्यानंतर आम्ही किचन वाट्याचं सामान घेतलं आज. तर किचन वाट्याचं सामान बसलं अठ्ठावीस हजार आठशे रुपयात, अठ्ठावीस हजार लागले मग.
बापरे.
आणि हे जे रूम आहे यातले कपाट होते ना इथं, ही आम्ही राहत होतो ती खोली आहे पाई. तर इथले कपाट वगैरे मोठं मोठं सामान जे आहे तर ते खाली केलं. तर आज काही व्हिडिओ काढायला वेळ भेटला नाही, तर आता साडेसहा वाजले आहे ना, तर आत्ताशी वेळ भेटला तर म्हणलं आता चला ब्लॉगचा शेवट करू मस्त.
हा,
अय समू काय आहे हा? <laughs> तर समूची तब्येत मस्त झाली तर मस्त आता हसू राहिली, मागं हसतच नव्हती.
दुपारपासून घरी ना ती आज.
हा आणि आम्ही आज तीन तास बाहेर होतो, तर समू तीन तास आईजवळ राहिली, रडली नाही आहे ना मग?
तू तर नाही.
हा
कशी कशी करते आई?
आई हो
आई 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 म्हणली ती.
भूक लागली का तिला? जाय तिला मम्मीकडे नाही तिची, मी यायला काम दाखवतो. तर इथला किचन वाटा काढला पाच आणि याच्यातले दगड जे आहेत आपण यूज करणार आहे नवीन किचन वाट्यासाठी आणि रॅक काढणार आहे काही. तर इथं देवघर राहणार आहे या कोपऱ्यामध्ये खिडकीपासून तर ह्या भीती लोक. आणि इकडचं काम चालू आहे आज, आता हे बघू शकता हे काम चालू आहे सध्या. दरवाजाला ते ग्रेनाईट बसवायचं काम चालू आहे आणि हिथली फरशी उद्या आता बसवणार आहे. इकडं हे असं दिसू राहिलं आता हे सगळं. हे साईडच्या पट्ट्या वगैरे बसवल्या आज. ह्या इकडं बी बघा, बाहेर जे आहे तर बाहेर बी बसवल्या साईडच्या पट्ट्या त्यांनी बघा. आणि कॉर्नर बसवले असे. हे टॉयलेट आहे, टॉयलेटमध्ये असं कॉर्नर बसवलं. हे इकडं बाथरूममध्ये दोन बसवले कॉर्नर. हे असे दिसू राहिले आता हे. तर चला आता तुम्हाला सोनूची मम्मी काय करू राहिली ते दाखवतो. हे दरवाजे काढले, इकडे ठेवले दरवाजे असे. माय समूला सांभाळू राहिली.
घरात पसार लावणं चाललाय.
आणि इकडं पाय आता अडचण सगळी.
की अडचण झालेली आहे.
हा
आम्ही लगे अर्ध्याच्या वर पसारा लावला.
हा बंद कर याला. तर बघू शकता ह्या घरात हे असे कपाट लावले. हे पा पसाराच पसारा आता ह्यो. बघा ही रूम कशी झाली पसाऱ्यानं. जशी त्या रूममध्ये अडचण होती का तीच अडचण इकडे घेऊन आलो आम्ही.
तरी रूम छोटी आहे.
हे इकडं स्वयंपाकाची व्यवस्था केली. हे इकडं फ्रीज आहे. हे दोन पलंग टाकले इकडं, बाजन पलंग. बघा हे असं आहे आता हे. मग सोनूची मम्मी
तिकडच्या रूम पेक्षा ही छोटी रूम आहे,
हा तर इथं बी अडचणच झाली आता आहे ना.
पण आता थोडे दिवस मग एवढं मोकळं होईल की सामान कमी पडणार आहे सगळ्या घरामध्ये, मोकळंच मोकळं दिसन.
हा बरोबर आहे. हे देवारा इकडं लपला, आता कशी पूजाला बसशील इकडं.
आता सोनूला बसवत जाईल, आता कसं तरी करा जो, पण मग देव पण मांडावंच लागेल ना, अडचण जरी असली तरी.
एका साईडला ठेवून आता करत जाईल मी.
तर आता काही दिवस ॲडजस्ट करण्याची आहे का नाही?
कारण की आपल्या ब्लॉगची सुरुवात आणि सोनूची सकाळची सुरुवात देवपूजापासूनच होती.
बरोबर आहे.
मी काय करत जाईल, हे लावून घेत जाईल आणि मग इथं बसत जाईल.
नाही तर देव असे काढून घेऊन परत लावता येते, नाही तसं चालत नाही ना, म्हणून ते ठेवलेले.
नाही तर मग असं देवघर करून घेतो. नाही हो का?
तर असं आहे मग अजून.
अजून काही नाही, अजून स्वयंपाक राहिला आणि सगळा पसारा पडलेला आहे, तर मी सोनू लावू राहिलो, आता लावतो पटपट.
हा, तर दोन ब्लॉक टाकायचा प्रयत्न राहतो माझा, पण आज एकच येतोय, कारण हे काम आहे दोन तीन.
आज भरपूर कामं होते, बाहेर पण गेलो होतो आम्ही आणि घरचे पण, पुन्हा किचन वाट्याचं सामान पण आणलं, सगळं एकाच दिवशी झालं.
हम्म, बरोबर आहे. तर चला मग आजचा ब्लॉग या ठिकाणी संपून टाकू.
आणि आता परत संध्याकाळचा ब्लॉग घेऊ.
हा, तर चला, धन्यवाद, बाय.
बाय.